पुलिस हिंदू समुदाय की है, ऐसे में पुलिस हमारी मदद नहीं करेगी, हे उद्गार आहेत फहीम खानचे. हाच तो फहीम खान ज्याने नागपूर इथं गेल्या सोमवारी दोन गटात दंगल घडवली होती. विश्व हिंदू परिषदेनं औरंगजेबाच्या कबरीविरोधात आंदोलन केलं होतं, मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांवरती प्रशासनानं केस दाखल केली. पण हा फहीम खान ज्यानं गणेशपेठ पोलीस ठाण्यात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरोधात तक्रार दाखल करावी अशी मागणी केली होती. मागणी करणं, आपलं म्हणणं मांडणं इथवरती सारं काही कायद्याच्या दृष्टीनं ठीक होतं. म्हणजे अगदी त्यानं लोकशाहीच्या मार्गानं आंदोलन केलं असतं तर तेही ठीक होतं. मात्र याच फहीम खाननं यानंतर जे केलं ते भयानक होतं. नागपूरच्या इतिहासात आजवर जी गोष्ट घडली नव्हती ती गोष्ट या फहीम खाननं केली. सोमवारच्या त्या रात्री महाल परिसरातल्या लोकांनी जे अनुभवलं ते जळीत अनुभव देणारं होतं. आज याच फहीम खानबद्दल आपण बोलणार आहोत. हा व्हिडिओ पुढे असाच नेऊया, मात्र याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. Gheun Taak तुमच्या आशीर्वादाने 27,000 सबस्क्रायबर्सचा टप्पा गाठलाय. कृपया हे प्रेम असंच ठेवा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. आज बऱ्याच दिवसांनी मनोज कॅमेरामागे आहे. तो शिमग्याला कोकणात गेला होता. आपली माणसं ही अशी भेटली की बरं वाटतं. नागपुरातही दोन्ही गटाची माणसं सोमवार दुपारपर्यंत अशीच आपुलकीनं एकमेकांना भेटत होती. मात्र याच फहीम खाननं या चांगल्या वातावरणात विष पेरलं आणि मग जो तांडव झाला तो नागपूरच्या इतिहासात कधीही न विसरता येणारा असा ठरला आणि याला कारणीभूत हाच तो फहीम खान. नागपूरमध्ये आज दुपारीही काही लोकांशी आम्ही बातचीत केली असता त्यांच्यासाठी फहीम खान अपराधी नाहीच आहे. मात्र याच लोकांना कारण विचारलं असता त्यांनी सांगितलं की औरंगजेबाच्या विरोधात घोषणा देणं यात काही गैर नव्हतं, मात्र कलमे की चादर थी वो नहीं जलानी चाहिए थी असं नागपूरच्या संजय बाग कॉलनीतल्या लोकांचं म्हणणं होतं. नवभारत टाइम्सचे प्रतिनिधी मकरंद काळे यांचा तो रिपोर्ट पाहता तुम्हाला संजय बागची ती मंडळी काय म्हणतायत ते पाहता सुद्धा येईल. मुळातच विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी केलेल्या कृतीचं समर्थन तर सरकारनेही केलं नाही, त्यांच्यावरही शांतता भंग केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. मात्र मुळात ही मंडळी जे म्हणतायत की कलमावाली चद्दर जलाई गई, हेच मुळात चूक आहे आणि हेच विष अशा अनेक मंडळींच्या मनात भरवलं गेलं. 500 ते 600 लोकांच्या मॉबनं महाल परिसरात क्रूरतेची सीमा गाठली. आता हा फहीम खान कोण त्याबद्दल बोलूच या, मात्र त्यासोबतच सय्यद अली याचं नावही समोर येत आहे, त्याच्याबद्दलही आपण बोलूया. मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा शहराध्यक्ष फहीम खाननं 2024मध्ये विधानसभा लढवली होती, ती थेट नितीन गडकरी यांच्या विरोधात. फहीमला जेमतेम 1000 मतं मिळाली होती. नागपूर इथे झालेली दंगल भडकावणारा मुख्य सूत्रधार फहीम खान असल्याचं दिसतं. फहीम खान याच्या मालेगाव येथे काही राजकीय, सामाजिक आणि मुस्लिम अतिरेकी संघटनेशी संपर्क असल्याचं कळतं असं सांगत आता या वादात किरीट सोमय्या यांनी सुद्धा उडी घेतल्याचं पाहायला मिळतंय.
मात्र याच फहीम खानवरती पोलिसांनी कोणते आरोप दाखल केले तेही पहा. लोकांना मोठ्या संख्येने जमवणं, पोलिसांवर दडपण आणण्यासाठी निषेध आंदोलन करणं आणि हिंसाचार घडवण्यासाठी बाहेरून लोक आणल्याचा संशय त्याच्यावरती ठेवण्यात आलाय. आता याच फहीम खानचा संबंध सय्यद अलीशी असल्याचं समोर येत आहे. सय्यद अली हा तोच ज्यावरती हिंदू नेते कमलेश तिवारी यांच्या हत्येचा आरोप आहे. कमलेश तिवारी यांची जीभ आणून द्या आणि बक्षीस घेऊन जा असं या सय्यद अलीने खुलेआम सांगितलं होतं. त्यानंतर तिवारी यांची हत्या झाली होती. त्यामुळे आता ATS सुद्धा या प्रकरणात लक्ष घालणार हे नक्की आहे. आणि त्यामुळेच आता फक्त नागपूर दंगलीपुरता हा तपास चालणार नसून केंद्रीय यंत्रणा या जातीनं लक्ष घालणार हे नक्की आहे. सध्या नागपुरात वातावरण काय आहे हे सुद्धा पाहूया. पहा नागपुरातली सध्याची स्थिती काय. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या नंदनवन आणि कपिलनगर भागात संचारबंदी शिथिल करण्यात आली. लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, इमामवाडा आणि यशोधरा नगर हद्दीत दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत संचारबंदी शिथिल करण्यात आली. दंगलग्रस्त कोतवाली आणि गणेशपेठ इथं मात्र संचारबंदी कायम आहे. आतापर्यंत 91 दंगलखोरांना पोलिसांनी अटक केली आहे. दंगलखोरांविरोधात पोलिसांनी ठोस कारवाईला सुरुवात केली आहे. त्यांच्या घरांवरती बुलडोझर चालवले जाणार आहेत. महाल इथं झालेल्या दगडफेकीत 61 वाहनांचं नुकसान झालंय तर 2 व्यक्ती सुद्धा जखमी झाल्या आहेत. समाज माध्यमांवरती आक्षेपार्ह पोस्ट करणारी 150 अकाउंट पोलिसांच्या रडारवरती आहेत. दंगलीनंतर गुप्तचर यंत्रणा सक्रिय झाल्यात आणि ATS सुद्धा याबाबत सखोल चौकशी करते. दंगल भडकवण्यासाठी भालदारपुरा, यशोधरा नगर, गिट्टी खदान या भागात झालेल्या बैठकीत कोण सहभागी होतं याची सुद्धा आता माहिती घेतली जात आहे. आज शुक्रवार आहे आणि नागपुरात तणावपूर्ण शांतता आहे. काहीतरी होऊ शकतं याची कुणकुण लागल्यानं पोलीस अलर्ट आहेत. कुठेही अनुचित घटना घडू नये असंच महाराष्ट्राला वाटतंय. फहीम खान आणि सय्यद अली यांच्यावरती काय कारवाई झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं? औरंगाबादला असणाऱ्या कबरीच्या वादावरून नागपूर पेटवलं का गेलं याचं तुम्ही समर्थन करता का? औरंगजेबाला आदर्श मानणारे हे असे सय्यद अली आपल्याला आपल्या भावी पिढीसाठी धोका आहेत असं तुम्हाला वाटत नाही का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.